नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सहाशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार दोनशे. सांगली तीनशे ते एक हजार सहाशे, सरासरी नऊशे पन्नास. अमरावती एक हजार ते दोन हजार दोनशे, सरासरी एक हजार सहाशे. लासलगाव विंचूर सहाशे ते एक हजार पाचशे एक, सरासरी एक हजार तीनशे पन्नास. चांदवड आठशे ब्याण्णव ते एक हजार पाचशे साठ, सरासरी एक हजार तीनशे पन्नास. जालना तीनशे ते दोन हजार, सरासरी एक हजार शंभर. नागपूर एक हजार ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार पाचशे पंचवीस. जामखेड शंभर ते एक हजार सहाशे, सरासरी आठशे पन्नास. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.